नमस्कार, शासन GR YouTube channel आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या संदर्भात येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये होणार निर्णय. त्या संदर्भात त्या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहो. तत्पूर्वी मी आपलं सांगू इच्छितो, आपण चॅनलला सबस्क्राईब करायला त्याला आजच्या अपडेट सहित पण त्याला सुरू करूया. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना आताची मोठी खुशखबर समोर आली आहे. ते म्हणजे राज्यातील कर्मचाऱ्यांच्या या 4 मागणीवर येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये सकारात्मक निर्णय घेण्यात येणार आहे. त्या संदर्भात सविस्तर माहिती पुढील प्रमाणे घेऊयात. राज्य शासनाची दिनांक 27 जून पासून पावसाळी अधिवेशनाला सुरुवात होत आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील राजपत्रित महासंघाच्या पदाधिकाऱ्यांची राज्य शासनाचे मुख्य सचिव यांची विविध मागणीवर सविस्तर बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीमध्ये राज्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नावर सविस्तर चर्चा करून येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये प्रलंबित प्रश्न मार्गी काढण्याचे आश्वासन देण्यात आलेले आहे. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना. राज्यातील NP धारक कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून विधानसभेमध्ये मोठी घोषणा करण्यात आली होती. परंतु याबाबत अद्यापर्यंत अधिकृत शासन निर्णय आणि अधिसूचना निर्गमित झालेली नाही. यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये नाराजगी असल्याने याबाबत येत्या अधिवेशनामध्ये सकारात्मक निर्णय घेण्यात येणार असल्याचे नमूद करण्यात आले आहे. वाढीव महागाई भत्ता. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना माहे 1 जानेवारी 24 पासून वाढीव 4% महागाई भत्ता लाभ लागू करण्यात आल्याने केंद्रीय कर्मचारी एकूण 50% दराने डीए लागू आहे. या धर्तीवर राज्यातील कर्मचाऱ्यांना जानेवारी 24 पासून 4% वाढीव डीए लाभ लागू करण्याबाबत अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष. राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकार त्याचबरोबर देशातील इतर 25 राज्य सरकारप्रमाणे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्याबाबतच्या मागणीवर येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये धोरणात्मक निर्णय होण्याची शक्यता आहे. राज्यातील शासकीय अधिकारी आणि कर्मचारी तसेच सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचारी व त्याच्या कुटुंबियांना महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना अंतर्गत सुधारित आरोग्य योजना लागू करण्याबाबत येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये निर्णय होण्याची माहिती समोर येत आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.